नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना गौरी गणपती सणापूर्वी प्रोत्साहन भत्ता लाभ मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना व तसेच आशा सेविका यांना या लाडक्या बहिणींना गौरी गणपती सणापूर्वी प्रोत्साहन भत्ता कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना गौरी गणपती सणापूर्वी प्रोत्साहन भत्ता लाभ मिळणार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा टप्पा दुसरा दिनांक 31 ऑगस्ट रोजी म्हणजे आजच्या दिवशी हे वितरित करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक लाभार्थी मागे 50 रुपये मोबदला देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला होता. याच अनुषंगाने आता माननीय आमदार धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेजी यांच्याकडे मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना आणि महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी ज्यांची मदत घेण्यात आली त्या यंत्रणांना थकीत रक्कम अदा करून त्यांना दिलासा द्यावा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी परिश्रम घेणाऱ्या या अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना प्रति लाभार्थी देय प्रोत्साहन भत्ता गौरी गणपती सणापूर्वी द्यावा अशी विनंती मा. आ. धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी केली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक एकूणच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज सादर करण्यासाठी नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, CRP, मदत कक्ष प्रमुख, CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर बघा, successful online updation for beneficiary रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रत्येक लाभार्थींमागे 50 रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. अंगणवाडी सेविकांनी रात्रंदिवस लाडक्या बहिणींचे अर्ज भरले, पण अंगणवाडी सेविकांना अद्याप मोबदला मिळाला नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, अपडेट अशी आहे की बघा, एकूणच अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना गौरी गणपती सणांपूर्वी प्रोत्साहन जो भत्ता आहे त्याचा लाभ मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.